मी दास तयाचा जया चाड नाहीं । सुखदुःख दोहाविरहित जो। राहिलासे उभा भिवरेच्या तीरी । कट दोही करी धरोनिया। नवल काई तरी पाचारिता पावे। न त्वरित धावे भक्तिकाजे। सर्व भार माझा त्यासी आहे चिंता। तोचि माझा दाता स्वहिताचा। तुका म्हणे त्यास गाईन मी गीती। आणिक ते चित्ती न धरी काहीं। मी त्याचा दास झालेलो आहे. मी श्री विठ्ठलाचा दास झालेलो आहे, ज्याला कसलीही इच्छा नाही आणि सुख दुःख या दोन्हींच्या पलीकडे आहे, अशाचा मी दास झालेलो आहे, म्हणजेच माझ्या देवाचा. असा तो देव भिवरीच्या तीरी कमरेवर हात ठेवून उभा आहे. अहो, हा देव हाक मारली की लगेच धावतो आणि भक्ताचे कार्य करण्याकरता तो त्वरेने येतो. माझा सर्व भार मी त्याच्यावरच, माझ्या विठ्ठलावरच सोपवलेला आहे आणि माझी सर्व चिंताही आता तोच करतो. तोच माझ्या स्वहिताचा विचार करतो, माझ्या चांगल्याचा तोच विचार करतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी त्याच विठोबाचे गीत माझ्या मुखाने गाईन आणि त्या वाचून दुसरे काहीही माझ्या चित्तामध्ये, माझ्या मनामध्ये येऊसुद्धा देणार नाही.